नमस्कार, चौफेर वार्तामध्ये आपलं स्वागत. आज आहे अरुण भाऊ पवार यांचा वाढदिवस आणि आज आपल्याला भेटलेले आहेत आनिता ताई पांचाळ. चला त्यांच्याशी संवाद साधूया. ताई, आज दादांचा वाढदिवस आहे, काय सांगाल दादांच्या वाढदिवसानिमित्त?
नमस्कार, मी अनिता पांचाळ, मनसे उपशहराध्यक्ष. आज आम्ही इथं अरुणभाऊ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आलो आहोत. अरुणभाऊ पवार एक मराठवाड्यातील आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. अरुणभाऊचा वाढदिवस आम्ही एक आठवडा झाला साजरा करत आहोत. वेगवेगळ्या प्रभागात त्यांनी वृक्ष वाटप करत आहेत. कालच मी माझ्या काळेवाडी प्रभागामध्ये जवळजवळ 1000 वृक्षाचं वाटप केलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणावरनं. वृक्ष वाटप भाऊंच्या वाढदिवसानिमित्त भाऊने 11,111 वृक्षाचं वाटप करत आहेत. वृक्ष वाटप म्हणजे भाऊ हे एक वृक्षमित्र आहेत, त्यांना वनश्री पुरस्कार पण मिळालेला आहे. हे काम भाऊंचं आज चालू झालेलं नाही आहे. भाऊंचं काम जवळजवळ 12 वर्षापासून चालू झालेलं आहे. हजारो झाडं भाऊंनी लावलेली आहेत आणि ती जगवलेली पण आहेत. असं एकही झालेलं नाही की भाऊंनी झाड लावले आणि ते जगलं नाही आहे. याच्यातच आमचा विश्वास आहे की म्हणजे आमचा भाऊंचा त्या झाडावर किती प्रेम आहे. दुसरं म्हणजे भाऊंचं काम, आज भाऊंच्या वाढदिवसानिमित्त भाऊंनी रक्तदान शिबिर पण ठेवलेलं आहे. रक्तदान आणि वृक्ष वाटप हे असं योगायोग आहे की माणसाला जगवण्याचं एक निमित्त म्हणजे झाडापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतं, रक्तापासून माणूस जगतो. दोन्ही एक म्हणजे वेगळं असं काही नाही आहे की रक्तदान आणि वृक्षदान हे भाऊंचं एक ब्रीदवाक्य ठरलेलं आहे, त्याच्यापासून मानव जगतो एवढंच. आणि दुसरं म्हणजे की भाऊ दरवर्षी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचा कार्यक्रम 17 सप्टेंबरला दरवर्षी भाऊ घेतात. मराठवाड्यातील प्रत्येक माणसापर्यंत भाऊ आजपर्यंत घरोघर पोहोचलेले आहेत. अरुण भाऊ पवार म्हणलं की कुणालाही डोळे झाकून माहीत होते की चला मराठवाड्याचा सुपुत्र आहे. ही एक आमची ओळख झालेली आहे अरुण भाऊ म्हणजे.
अरुणदादांबद्दल असं म्हणजे एखादा एक अनुभव की तुम्हाला तो आलेला आहे?
अरुण भाऊचा एक अनुभव, एक नाही असे अनेक अनुभव आहेत. ताई भाऊंचा एक बोलणं आहे की भाऊ प्रत्येकाला माऊलीशिवाय बोलत नाहीत. माऊली या शब्दातच त्यांचं प्रेम दिसून येतं. भाऊंकडे एखादा माणूस गेला की भाऊ मला अशी अडचण आहे, मला माझ्या दवाखान्याचं काम आहे किंवा माझं कुठल्या गावाकडं पाणी भेटत नाही. मलाच उदाहरणार्थ माझ्या व मीच सांगते की मग कोरोनाच्या काळात आम्ही भाऊंना फोन केला होता, भाऊ असं असं की आम्हाला जवळजवळ एक 80 कुटुंब आहेत, त्यांना खाणं पिणं भेटत नाही. भाऊनी एका सेकंदात आम्हाला वेळ पण लागू दिला नाही, हो ताई होईल काम, डायरेक्ट असं सांगून दिलं. आणि भाऊंनी त्या माणसाला जवळजवळ 6 महिने पुरल एवढं अन्न वाट पाठवून दिले.
आणि त्याचप्रकारे भाऊंनी म्हणजे माकड म्हणजे ते वनप्राणी आहेत ते, त्यांच्यासाठी काही त्यांनी गोष्टी केलेल्या होत्या, तो एक अनुभव म्हणजे काय आहे?
हो. सोनारी गावामध्ये माकडं अन्ना वाचून पाण्या वाचून कोरोनाच्या काळात मरण पावत होते. माणसालाच अन्न भेटत नव्हतं म्हणून ती माकडं. तर भाऊनी वनश्री पुरस्कार भाऊंना भेटलेला आहे. वृक्षमित्र तर आहेत आहेत भाऊ, पण प्राणीमित्र पण बनलेत. भाऊनी 6 महिने पुण्यातनं त्या माकडांसाठी अन्न आणि पाणी पाठवत होते. आजही ज्ञानेश्वर महाराजांची पालखी निघती, संत तुकाराम महाराजांची पालखी निघती, तिथून भाऊ दोन्ही देहूसाठी 2 टँकर आणि आळंदीसाठी 2 टँकर आणि त्यांच्यासोबत 20 लोकं आळंदीपर्यंत पंढरपूरपर्यंत जातात. त्यांची सोय वाटेमध्ये काही लागल त्यांना म्हणजे औषध पाणी सगळी भाऊ सोय करतात. आतापर्यंत असा एकही माणूस नाही की भाऊंनी त्यांच्याकडे भाऊ आम्हाला हे पाहिजे आणि भाऊ नाही दिले, असं एकही म्हणजे उदाहरण नाही आहे भाऊच्या बाबतीत.
आज आपण पाहिला आहात आज आपल्या ताई किती छान बोलत आहेत. तसंच अरुणदादा बोलायला गेलं तर एक विठू माऊलीसारखे आहेत. बोलतात ना, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आणि आज त्यांनी हा खूप सुंदर त्यांच्या वाढदिवसानिमित्त एवढा सुंदर असा कार्यक्रम आयोजित केला आहे.
शुभेच्छा देते.
अजून काय बोलत आनिता ताई तुम्ही?
शुभेच्छा. भाऊंना माझ्या पक्षातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे, मी मराठवाड्यातर्फे भाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देते. ईश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आपले भावी आमदार आहेत आपले सर आणि दादा, दादा बोलू की सर बोलू की भाऊ बोलू, पण आहेत तर आपले भाऊच. तर अशा आपल्या भाऊंना चौफेर वार्तातर्फे आणि आपल्या टीमतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा.